नमस्कार, आपल्या सर्वांना प्रणाम. दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशन उदगीर या संस्थेच्या वतीने मुलांना प्रोत्साहन मिळावं, मुलांच्यामधले जे सुप्त गुण आहेत त्यांना बाहेर काढून त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशनच्या वतीने एक स्पर्धाचं नियोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये GKची एक्झाम होती, परत कला क्षेत्रामध्ये चित्रकला स्पर्धा आहे, परत नृत्य स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा, गायन स्पर्धा आणि भाषण स्पर्धा, अशा वेगवेगळ्या जे क्षेत्र आहे त्यांचे मुलांचं कॉम्पिटिशन घेऊन आणि त्यांना एक वेगळं प्लॅटफॉर्म देण्यासाठी हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. आता त्या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचं पहिला, दुसरा, तिसरा जो प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे त्या निमित्तानं 5,11,110 रुपयाचं बक्षीस दिनांक 24 फेब्रुवारी या दिवशी या आपल्या लिंकन इंटरनॅशनल स्कूल या शाळेमध्ये आम्ही तो सोहळा घेणार आहे आणि ह्या सोहळ्याला आपण सर्व निमंत्रित आहात असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती समिती उदगीरच्या वतीने जे देखावे वेगवेगळ्या विभागातून या ठिकाणी सादर झालेले होते, त्या देखाव्यांचे जे संस्था आहेत त्यांचं जे ऑर्गनायझेशन केलं होतं त्यांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही पहिला, दुसरा, तिसरा असं एक त्यांना पारितोषिक जाहीर केलेलं होतं. पहिला जो येईल त्याला 51,000 रुपये, दुसरा जो येईल त्याला 25,000 रुपये आणि तिसरा जो आहे त्याला 11,000 आणि बाकी 5-5 हजार रुपये त्यांना प्रोत्साहन. त्या बक्षिसाचं जो वितरण आहे तो 17 फेब्रुवारीला आम्ही याच शाळेमध्ये घेणार आहोत. त्या संदर्भामध्ये आजचा हा विषय होता.